मनोज जरांगे पाटील भाजपा आमदार प्रवीण दरेकर यांच्यावर संतापले जरांगेंची भाजपा नेते आमदार प्रवीण दरेकर यांच्यावर जोरदार टीका प्रवीण दरेकर जातीपेक्षा पक्षाला मोठे मानत आहेत ते मुजर आहेत ते मराठ्यांच्या जातीचा अपमान करायला लागलेत जरांगे यांचा प्रवीण दरेकर यांच्यावर निशाणा तुम्ही सरकार मला निवडणुकीच्या अगोदर गुंतवणार आहात जरांगे यांचं सूचक विधान दरेकर तू कुविचारी आहेस तुझ्यासारखा माणूस कधीच होणार नाही जरांगेंची जोरदार टीका मराठा आंदोलक म्हणून जरांगे पाटील यांनी भाजपा आमदार प्रवीण दरेकर यांचा चांगला समाचार घेत त्यांच्यावर जोरदार टीका केली आहे प्रवीण दरेकर जातीपेक्षा पक्षाला मोठं मानत आहेत ते मुजोर आहेत ते मराठ्यांच्या जातीचा अपमान करायला लागले आहेत असं म्हणत जरांगे यांनी प्रवीण दरेकर यांच्यावर निशाणा साधला आहे तुम्ही मला निवडणुकीच्या अगोदर गुंतवणार आहात असं सूचक विधान जरांगे यांनी आज दिनांक एकवीस जुलै रोजी दुपारी बारा वाजताच्या दरम्यान केलं आहे ते जालन्यातल्या अंतरवाली सराटीत पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देताना बोलत होते दरेकर तू कुविचारी आहेस तुझ्यासारखा माणूस कधीच होणार नाही असं म्हणत जरांगेंनी प्रवीण दरेकर यांच्यावर हल्लाबोल केलाय जर भाजपाने मला जेलमध्ये टाकलं तर भाजपच राज्यात एक पण सीट आली नाही पाहिजे असं आवाहन जरांगे यांनी मराठा समाजाला केलंय दरम्यान छगन भुजबळ यांना धनगर आणि मराठा समाजामध्ये भांडण लावायचंय असं म्हणत जरांगी यांनी पुन्हा एकदा भुजबळ यांच्यावर टीका केली आहे कोणाकडून चर्चा नाही कोण नाही काय नाही पण खूप महत्वाची वाटते वाटली उघड करणार <laughs> बोललेच का दम निघायचं लयच उताळे लय उताळे जातीपेक्षा पक्षाला मोठ्या मानणारे नेत्याला मोठ्या मानणार लयच उताळे दमच नाही निघायचं जातीचं जा किती वाटलं होतंय होणार आहे किती जातीचं चांगलं जा झालं पाहिजे ध्यानच नाही याच्यावर त्याचं हो चा किती चांगलं झालं पाहिजे याच्यावरच ध्ये भंपकपाना म्हणजे त्या मुलीच्या डोळ्यातल्या पाण्याला भंकपपाना म्हणा लागले का तुम्ही काय माजूर येत राह तुम्ही लेकी बाळीचा सुद्धा प्रश्न कळाना किती अंगात मस्ती सत्तेची माजुरापानं असा बरं हा किती माजुरापाना असला पाहिजे म्हणजे त्या मुलीच्या डोळ्यातल्या त्या विद्यार्थिनीच्या लेकराच्या डोळ्यातल्या आसरूला तू भक्क काय काय भंपकपाना म्हणायला लागला म्हणजे तो अपमान करायला लागला मराठीच्या जातीचा अरे ज्येष्ठ आता किती काय बोलावं आपण काय करावं काय ले करा डोळ्यात आसरू येत कशासाठी येत त्या योजनेमुळं मी काय म्हणलो कालची प्रेस काढून बघत जाणार बाबा आधी काय बोललो ते आहे का जादरेकर तुला कसं झालं ते घसरगुंड येऊन घसरून पाड खेळ झालेला तो असाद्या ते घेण एकच फक्त भाजी आणि देवेंद्र फडणवीस एवढंच अरे दादा काय म्हणलो तर आम्ही पुरा ऐकत जा त्या योजना चांगली हे सुद्धा शब्द वापरलेला आहे मी पण ती आत्ता नव्हती पाहिजे आता पोरांचे ॲडमिशन आहेत मराठ्या सह सगळ्या जाती धर्माच्या लेकराचे अनेक आडी अडचणी यायला लागल्यात हा मुद्दा आहे माझा म्हणून तुम्ही ह्याच वेळेस ती का आणली त्याच्यामुळं सरोवर डाऊन झाले सगळं नेटचा फचका होऊन बसलाय ओरांना प्रमाणपत्र काढायचे तहसील मध्ये संपये आणि सगळेजण तिकडे लाईनला लागले ला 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 ला। त्याच्यामुळं त्या लेकरांच्या ऍडमिशनला महाराष्ट्र भराडचं लागल्यात ला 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 हे सांगितले याला भंक भंपक म्हणतात का अरे दरेकर दरेकर तुम्हाला काही कळत नाही का हे भंपक पाना कशाला म्हणावं लेकराच्या डोळ्यातल्या पाण्याला म्हणावं का हा त्याच्यात तुमचं लेकरू असतं तर किती वाईट झालं असतं किती वाईट वाटलं असतं किती त्रास तुम्हाला झाला असता मला मराठ्यांच्या पोरांना त्रास झाला की मला वेदना होत्या म्हणून मी बोलतो आणि दरेकरच्या तर नाव नव्हतं घेतलं ते आम्ही दरेकर भाऊ म्हणतो ते दुसरा लाड भाऊ म्हणतो आणि तुम्हाला कधी बोलतो आम्ही तुम्ही आम्हाला बोलल्यावर आधी नाही तुमच्यावर थुकत नाहीत आम्ही थुकत सुद्धा नाहीत आधी आम्ही नाव बी घेत नाही तुमच्या तोंडावर कसली आहेत तुम्ही काय आम्ही आम्हाला बोलल्यावर माझ्या जातीला बोलल्यावर बोल आता तू उघडे पडडे बरं दरी कर तुम्ही समाजाच्या नजरेतून तुम्ही आता उघडे पडे तुम्ही एका लेकराच्या डोळ्यातल्या आलेला पाण्याचा अपमान केला म्हणजे समस्त महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या लेकरांचा तुम्ही अपमान केलाय त्यामुळे तुम्ही आता मराठ्यांच्या नजरेतून शंभर टक्के उघडे पडले आणि तुम्ही दुसरं काय म्हणले परत ते की गर्दी इकडून हटली आणि तिकडे गेली म्हणून बोल गर्दी काय असते ना तुम्हाला मुंबईत घेतला जाता आम्ही आल्यावर मग मुळे देणार ना आम्ही तेव्हा गर्दी तुम्हाला काय असते तेव्हा दिसत तुम्ही आमच्या मराठ्यांच्या गर्दीचा चॅलेंज करणार इतक्या तुमच्यासारखा खालच्या विचाराचा नीच विचाराचा मी नाही आहे गर्दी मायापासून हाटली म्हणून मी त्या योजनेला नाव ठेवून ती योजना चांगली म्हणून सांगितलं पण त्याचा वेळ योग्य नाहीये आणि तुम्ही नाही हो तुम्ही काय म्हणता तिथे गोरगरिबाच्या मराठ्याच्या महिलांना द्यायला लागलो तर आम्ही असंही म्हणलात तुम्ही महिलांना द्यायला लागलो तर आम्ही गोरगरीबांच्या महिलांची ही सुद्धा मागणी की आयुष्याचं त्यांच्या लेकराला आरक्षण दे गोरगरीब धनगरांच्या आई बहिणीचं बी म्हणणं आहे की आम्हाला इश आरक्षण दे ते दे ना आयुष्याचं दरेकर हे काय हे हे काय म्हणतात ना त्या जात्रातल्या रेवड्या वाटल्यासारखं कशाला वाटेचा कशाला वाटीत ते थोडं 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 तुम्हाला माहिती आहे का आठ आठ दिवस झाले लोक लाईनला तुम्हाला फरकच सांगायचं ठरलं तर दीडशे दोनशे तीनशे अशा प्रकारात रोजंदारी सध्या शेतात आठ दिवस झाले लोक काही काय ती दोब आहेत किती झाले दोनशे रुपये रोज आणि किती झाली आठ दिवसाची आठ दोन्ही सोळा सोळाशे रुपये तुम्ही किती आले पंधराशे रुपये आता बघतो तेवढा खर्च झाला मराठ्याचा गोरगरीब जनतेचा लयच गिन्यान शिकायला लागले लाडकी ती येत आणि त्या माता माऊल्यांच गोरगरीबांचं तकराचं नुकसान झालं ते साईट लोडवर आल्यामुळं दुसरं त्यांचा रोजगाराचा झाला आणखीन तुमचे यायचेच आणि ते फक्त निवडणुकी आहे तुमचं नाटक मग मी बी असं का आरोप करू नये तुमच्यावर तुम्ही जर माझ्या मराठ्यांच्या लेकराच्या डोळ्यात आलेल्या पाण्याला भंपकपणा म्हणणार असलात तर तुमचं बी ते का भंपकपणा नाहीये का नाटक नाहीये ते लोकांना फसवायचं का म्हणू नये मग आम्ही सुद्धा हे ही चाल तुमची चांगली नाही आणि आम्ही तुम्हाला दोष देतो नाही आता इथून पुढे आ, हे सगळं देवेंद्र फडणवीस घडून आणते देवेंद्र फडणवीसांशिवाय एकाची भाजपमधल्या टप्पर नाही अजित पवार गटाची नाही आणि शिंदेसाहेबाच्या गटाची टप्पर नाही बोलायची तर तुमच्या पक्षात तर नाहीच हे देवेंद्र फडणवीस बोलायला सांगतोय हे आमच्या आता लक्षात येते आणि अभियान सुरू करणार ह माझ्या विरोधात माझ्या विरोधात दरेकर तुम्ही अभियान सुरू करणार अरे बाबा दरेकर साहेब मोठा तज्ज्ञ तुम्ही माहिती आम्हाला लय मोठा तज्ज्ञ क्रांती मोर्चाच नाव घेतलं त्यात तुम्ही ठोक मोर्चा घेतलं मी असतो असं म्हणलं तुम्ही संपेला क्रांती मोर्चा तुम्ही तुम्ही आठ जण आहे त्याच्यात ठोक मोर्चा बी संपेला तुम्ही तुम्ही मागचे येत ना तुम्ही तुम्ही संपिला गोरगरीब तिथं काम करणाऱ्या लोकांवरती काय काही समन्वयक तुम्हीच आरोप केले काहीतरी देवाण घ्यावानीचे तुम्ही संपिल क्रांती मोर्चा सुद्धा तुम्ही पाडद्या मागून होते ना आम्हाला माहिती आहेत आणखीच पाच सात जण आहेत तुमच्या तुम्ही एकटे तुम नाही तुम्हाला वाटत असं मी लई शान आहे मागून लय तो सगळं माहिती आहे तुमच्याबद्दल आम्हाला सगळं हा तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी जातीला किती मार मारणारे मारक आहेत मारेकरी हा त्यात एक नंबरला तुम्ही येत मला वाटतं दोन नंबरचे आहेत तुम्ही एक नंबरचा दुसरा आणखी त्याला बोलत आहे त्याचं बी नाव घेतो हां दोन नंबरचे क्रांती मोर्चा ठोक मोर्चा संपवायचा मारेकरी नंबर दोनचा तुम्ही येत हे चांगलं माहित आहे आम्हाला तुम्ही कशा कशाचे मारे करीत तुम्ही देवेंद्र फडणवीस साठी काय काय करताय कोणत्या बँकेचा घोटाळा करायचा मग कुंकड जायचं मग मागून कसं आमदार व्हायचं हे सगळ्याला माहिती आहे तुमचं तुमच्यामुळे एक बीडचा आमदार गुतलाय त्या बँकेच्या घोटाळ्यात हे बघा तुम्ही तुम्हाला खरं सांगतो माया मराठीचा वाटा जाऊ नका मी तुमच्या तुम्हाला नाव सुद्धा घेतलं नाही मला त्याच्यात उतरायला लावू नका हा देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला कशामुळे संबित येत किती घोटाळा केलेला आहे तुम्ही मग तुम्ही जेवढी विधान परिषद आमदार गेले ते माझ्या विरुद्ध का बोलते ते फक्त तुम्हाला बोलायला ठेवलेले